हाय हॅलो नमस्कार, मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आनंदात असाल आणि तुमच्या मनातील सगळ्यात चांगल्या गोडगोड इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे आषाढी एकादशी, तर सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर खूप छान असं ऊन पडलेलं म्हणून म्हटलं सगळ्यात आधी छान छान असे कपडे धुवून घेऊया, म्हणजे ती सुकून जातील ऊन पडले त्यामुळे. आणि आमच्या ओवीला काय झाले काय माहीत, आज ती सकाळपासूनच तिची रडरड आणि चिडचिड करत होती ती खूप, कारण तिला सर्दी झाली त्या कारणानेच ती बहुतेक असं करत असावी. तर तिला जेवायचं नव्हतं म्हणून मग तिच्यासाठी असं सिंपल खिचडी भात बनवला होता, तो एका ताटात काढून घेतला, म्हणजे तो गार झाला की तिला खाता येईल. आणि त्यानंतर आमच्या दोघांच्यासाठी म्हणजे आहोनी आणि मी, आम्ही दोघांनी पण आषाढी एकादशी पकडली होती, तर आमच्यासाठी सिंपल अशी साबुदाण्याची खिचडी बनवली. तर खिचडी आमच्याकडे फक्त मिरची आणि शेंगदाण्याचा कूट घालूनच बनवतात. बरेच लोक जिरं वगैरे घालतात, तुमच्याकडे घालत असतील तर तुम्ही घालू शकता, पण आमच्याकडे घालत नाहीत म्हणून मी घालणार नाही आहे. आणि मस्त अशी सिंपल रात्री भिजत घातलेली, त्यामुळे मस्त अशी सुटी सुटी म्हणजे शाबू तयार होती. बघू शकता इथं तुम्ही, खूप छान शाबू झाली होती आणि टेस्टला पण खूप छान लागत होती. तर या पद्धतीने शाबू बनवून घेतली. तोपर्यंत ओवीचा पण भात गार झालेला, म्हटलं तो तिला आधी पटकन चारून घेऊया. तर आता शाबू पण बनवून तयार आहे आणि इथं ओवीचा खिचडी भात पण तयार आहे आणि सोबतच इथं कॉफी पण बनवायला ठेवलेली आहे मी. आणि आता तोपर्यंत ओवीला भात चारून घेते, म्हणजे तिला सर्दीची औषधं घालता येतील, सर्दी आली तिला. चारते थांब एक मिनटं, चला भात चारूया तिला.
काय मला दिसायला
अगं काय
अगं आता असं करायला लागले की शाळा झाल्यावर
बाबा कामात आहे. छान झाले बरं. पुढे ये माझ्याकडं, सरळ बस, सरळ बस माझ्याकडं. हां, ताटात पाहिजे तुम्ही.
गरम आहे.
पाया पड देव पकड. बस. हे घे. किरकिर करायची नाही, बरं नाही मान्य आहे.
किरकिरच का करायला बाबा, काय
खाल्लं की बरं वाटते, खाऊन झोपायचं आता. हा औषध खाऊन.
मला पण सांगायला काय
बघू दंगा करायचा नसतोय.
काय नको म्हणते.
ओवी काय करालीस? हे बघालीस ना, काय आहे? तुला लय आवडते ते? इकडे बघ माझ्याकडं.
ओवीसाठी ना मी आज इथं अशा छोट्या छोट्या पुऱ्या बनवल्या गव्हाच्या पिठाच्या आणि सोबत तिला बनवलेलं आहे इथं मी पालक पनीर मस्त असं तुम्ही बघू शकता. आणि पुऱ्या मी ना तळलेल्या नाही आहेत आज, कारण तिला उगाच तळलेलं जास्त सारखं खायला नको म्हणून. आणि आता इथं बटाट्याची भाजीची पण आमच्या तयारी केलेली आहे आणि ती पण आता तुम्हाला रेसिपी शेअर करते. तर अगदी सोपी रेसिपी आहे, जगात अशी सोपी रेसिपी नसेल असं मला वाटतं.
हा आणि
आधी हा बटाटा टाकून घ्यायचा, तेल तापलेला आहे, छान असा बटाटा सगळा टाकून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला थोडंसं लाल तिखट थोडंसं टाकायचं. लाल तिखट हे जे आपण रेग्युलर वापरतो ते नाही आहे, फक्त मिरची कुटून आणतात ना ते आहे, बुक्का म्हणतात आमच्या इकडे काही लोक.
बुक्का.
त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त शेंगदाण्याचा कूट करू शकता. आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि मीठ राहिलं नाही का आपलं, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचं तर ते लाल तिखट फोडण्यासाठी. मस्त टेस्ट येते. इथं मी गरम पाणी केलंय, त्यात थोडंसं मीठ टाकलंय आणि हे आपलं शाबूचं आणि याचं पीठ आहे. 1.5 वाटी पाण्यात 2 वाटी हे टाकलेलं आहे पीठ आणि थोडंसं आपल्याला असं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून 10 मिनिटे आपल्याला झाकून द्यायचं आहे. गरम आहे का मागं हो तू जरा ओवी. हे पीठ झाकून ठेवलेलं ते आता काढून घेऊया आपण परातीमध्ये. आणि थोडंसं गरम असतानाच पाण्याचा हात लावून मळून घ्या. थोडं फारच गरम आहे. पद्धतीने मी गोळे करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे थोडं थोडं पाणी लावून मळून घ्यायचं आहे. मस्त असं गोळा करायचा आणि हे जे शाबूचं पीठ आहे ना तेच लावून आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे, कारण ही भाकरी थापली जात नाही. त्यामुळे तुम्ही पण या पद्धतीने नक्की नेक्स्ट टाइम ट्राय करू शकता. दोन्ही साईडून भाजून घ्यायचं आहे आणि याला पाणी लावायचं नाही आहे आपल्याला, तेल लावायचं आणि भाजून घ्यायची ही भाकरी.
थोडं थोडं लावून मस्त असे दोन्ही साईडून भाकरी भाजून. चला, आता राहिलेल्या सगळ्या भाकरी मी पटपट बनवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर आता इथं जेवण माझं तयार आहे, हे बघू शकताय बटाट्याची भाजी आणि भाकरी. आणि इकडं Ovi पण जेवते. Oviला पुरी आणि पनीर दिलेलं आहे खायला आणि आता इथे हे पण जेवायला बसतील. तर आता आम्ही जेवून घेते आणि मग तुम्हाला भेटते येऊन. आता आमचा फराळ वगैरे करून झालेला आहे, भांडी वगैरे आवरलेलं आहे. आणि इथं बघू शकता मुगली आमचा, तुम्हाला सगळ्यांनाही दाखवत आहे. आपली टोपी वगैरे घातलेली. तिला थोडी सर्दी कमी आली आता, आता अजूनही थोडं औषध घातल्यावर येईल कमी. तर चला आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटू परत एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye
Bye bye.
Good night.
Good night.